36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्राचे नव्हे तर राज्यातील सर्व जनतेचे मुक्ताईनगरकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. प्रचाराच्या आधीच मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे मुक्ताईनगर येथे येऊन गेले होते. मुख्यमंत्री साहेबांनी भरसभेमध्ये सांगितलं होतं की लाडक्या बहिणींचा आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर विश्वास आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले, संपूर्ण राज्यामध्ये आपण दिवाळी साजरी करू. त्यानंतर अभिनेता गोविंदा यांचा रोड शो झाला. रोहिणी खडसे यांच्यासाठी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सभा घेतली, तर अमोल कोल्हे यांनी बोदवड येथे गांधी चौकामध्ये सभा घेतली. यासोबतच चारही उमेदवारांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार फेऱ्या काढून मतदारांना आवाहन केलं. यंदाची निवडणूक मोठ्या चुरशीची झाली. संपूर्ण कार्यकर्त्यांनी मोलाचं योगदान दिले. मतमोजणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लीड घेतली असेल तर आमदार चंद्रकांत पाटील यांनी घेतली आहे. रोहिणी खडसे यांचा पराभव करून आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी 23,945 भरगच्च मतांनी विजय मिळवून जनतेचे मन जिंकले. मुक्ताईनगर मतदारसंघातील संपूर्ण गावातून आमदार चंद्रकांत पाटील यांना लीड मिळालेली आहे. त्यांनी केलेल्या कामाचा हा लेखाजोखा आहे. बोदवड तालुक्यातील जामठी येथे श्री आमदार चंद्रकांत पाटील यांना 200 मतांची लीड मिळाल्यामुळे गावातील शिवसैनिक कार्यकर्त्यांनी जल्लोष करत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सर्व शिवसैनिक उपस्थित होते आणि भाजपा कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप परिश्रम घेतले. बोदवड भाजपा कार्यकर्ते, शिवसेना कार्यकर्ते, येवती रेवती, जलचक्र, निमखेड सर्व मुक्ताईनगर मतदारसंघातील खेड्यातील कार्यकर्त्यांनी एकजुटीने प्रयत्न केले. शिंदे गट, शिवसेना, अजितदादा पवार गट, भाजपा कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष, डीजे लावून गुलाल उधळून विजयाचा जल्लोष केलाय. लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिलाय. महाराष्ट्रातील निवडणूक विजयाचे श्रेय कोणाचे? महाराष्ट्र विधानसभा 2024 मधील निवडणुकीच्या निकालाचे श्रेय हे हिंदुत्व मानणाऱ्या सर्वांच्या सामूहिक प्रयत्नांना जाते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन हिंदुत्ववादी विचारसरणी सत्तेत असावी यासाठी अनेक जण अनेक दिवसांपासून सतत प्रयत्न करत होते. संपूर्ण मतदारसंघामध्ये जल्लोष दिसून आला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.